उद्या लोकसभा निवडणूक निकाल आणि आज आले विटा पोलीस चर्चेत. आंतरराज्य मोबाईल चोरट्यांची टोळी केली जेरबंद. रुपये एक लाख सात हजार किमतीचा मुद्देमाल जप्त. विटा येथील सराफ पेठेतील एस के मोबाईल शॉपीमध्ये दोन दिवसांपूर्वी अज्ञात चोरट्यांनी चोरी केली होती. त्याची फिर्याद विटा पोलीस स्टेशनला नोंद होती. विटा पोलिसांनी योग्य दिशेने तपास करून व गोपनीय माहितीद्वारा मार्फत माहिती मिळवून आंतरराज्यीय चोरट्यांची टोळी जेरबंद केली. मोबाईल व गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण एक लाख सात हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कामगिरीमुळे विटा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पहा पोलीस निरीक्षक काय म्हणतायत.
इथे अ, दिनांक तीस पाच दोन हजार चोवीसच्या रात्री अ, एक अज्ञात चोरट्यांनी अ, बाजारपेठेमध्ये, व्यापारी बाजारपेठेमध्ये एक मोबाईल एस के मोबाईल शॉपी अ, याचं शटर उचकटून चोरी केलेली होती. सुमारे चौऱ्याहत्तर हजाराचा ऐवज त्यांनी चोरला होता. सदर आरोपींना दोन दिवसामध्ये आमच्या तपास पथक विटा यांनी शिताफीने कर्नाटक राज्यामध्ये जाऊन पकडण्यात यश आलेले आहे आणि सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरच्या तपासामध्ये कर्नाटकमधले आरोपी मलिक राजू काले व अभिषेक चंद्रकांत करंगळे हे सदलगा, जिल्हा बेळगाव येथील असून त्यांना ताब्यात घेऊन तपास केलेला आहे. सदर तपासामध्ये तपास पथकाचे एच सी कराळे, अ, कोळी माळी, हा, हेमंत तांबेवाग, प्रमोद साखरपे, महेश देशमुख, महेश संगपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळ जगदाळे ही तपास पथकाची टीम व तपास हा पोलीस उपनिरीक्षक येळेकर साहेब करत आहेत. या तपासामध्ये माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, मा अप्पर पोलीस अधीक्षक अ, रितू खोकर मॅडम आणि S D P O Vipin Vipul sir Vipul Patil sir यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. धन्यवाद.